मॅडम, धनगर समाजाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच धनगर समाज साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातली आपली पहिली प्रतिक्रिया.
अ, प्रतिक्रिया आहे, thanks ज्यांचा तो विचार आहे होता किंवा ज्यांच्या मनात प्रथम हा ही गोष्ट आली असेल की आपण धनगर समाजाचं साहित्य संमेलन करायला हवं, त्यांच्यासाठी खूप सारी खूप सारे आभार आहेत की त्यांनी हा जो काही विचार होता तो एक प्रसंग आता निर्माण होणार आहे त्याच्यातून आणि एक प्रकारचा इतिहासच होणार आहे हा, जे आजपर्यंत घडलेलं नाही आहे ते आता होणार आहे.
मॅडम, धनगर समाजातील ज्या महिला आहेत त्यांना आपण काय आव्हान कराल या साहित्य संमेलनाच्या अंगानं?
धनगर समाजामध्ये यापूर्वी खूप चांगला इतिहास होऊन गेलेला आहे. होळकरांच्या वेळेस आपल्या राणी अहिल्या मा ज्या आहेत, अहिल्या माता ज्या आहेत, त्यांनी खूप काही शौर्य दाखवलेलं आहे. स्त्री कशी असू शकते, किती स्ट्रॉंग असू शकते, हे त्यांच्या स्वरूपात आपण पाहिलेलं आहे. आपले आदर्श आहेत त्या. आणि मग आजच्या आपल्या धनगर समाजातील महिलांनी हा आदर्श पुढे घेऊन त्याच्यातून खूप काही मिळणार आहे आपल्याला, जे आपण कधी पाहिलेलं नाही आहे, अनुभवलेलं नाही आहे, आणि ते साहित्याच्या माध्यमातून तुमच्या समोर येणार आहे. तर अशा गोष्टीसाठी, अशा संमेलनासाठी महिलांनी प्रामुख्याने उपस्थिती दाखवावी. जिथे आपल्या समाजात महिला कमी पडतात या अशा ठिकाणी जाण्यासाठी, किंवा स संसारातून एवढा वेळ मिळत नाही की तुम्ही जाऊ शकता, तिथे अटेंड करू शकता अशा काही ह्याला प्रोग्राम्सना, पण यावेळेस तुम्ही आवर्जून यायला हवं. जो काही बुद्धिजीवी वर्ग आहे आपल्या समाजातील, त्यांचे विचार ऐका तुम्ही, साहित्य ऐका, कवी असतील, कोणी न सुंदर नाटकं लिहिली असतील, काही पिक्चरही काढले गेले आपल्या समाजावरती, तर हे सगळं जे साहित्य असणार आहे, जे पुरातन काळापासून बऱ्याच लेखकांनी समोर आणायचा प्रयत्न केला आहे, पण आजपर्यंत तरी त्याच्यावर पडदा होता किंवा आपल्यापर्यंत आलेलं नव्हतं, तर ते आज तुमच्या या स्वरूपातून समोर येणार आहे. तर तिथे तुम्ही हजर राहिलं पाहिजे, आलं पाहिजे आणि पाहिलंही पाहिजे की आपला इतिहास काय आहे, आपली संस्कृती काय आहे, आणि त्याचं दर्शन घडणार आहे तुम्हाला तिकडे.
समाज बांधवांना काय आव्हान कराल?
समाज बांधवांना मनापासून माझी प्रार्थना आहे की कोणताही जाती, धर्म किंवा पक्ष असा भेदभाव न ठेवता सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन या प्रयत्नाला एक उत्तम स्वरूप द्यावं, स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन द्यावं, मार्गदर्शन मिळावं.
शेवटचा प्रश्न.
तुमच्या तुमचा हातभार लागल्याशिवाय हे स सफल होणं शक्य नाही आहे. तो विचार कोणाचा होता यापेक्षा तो किती सुंदर आहे आणि अजून आपण किती छान त्याला एन्हान्स करू शकतो, त्यासाठी तुमचा खूप सारा हातभार आवश्यक आहे. आणि.